नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश तानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार. दोन दिवसापूर्वी आपण संपादकीय केलं होतं आणि त्याच्यामध्ये ठाण्याच्या पालकमंत्रीपदाचं भाष्य केलं होतं. या ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक म्हणजे भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिंदे शिवसेना हा या अशी लढत या ठिकाणी होणार आहे. यामध्ये शेवटी आपण जे काही आत्तापर्यंत जे काही सगळे अंदाज आहेत त्या अंदाजानुसार सांगितलं होतं की एकनाथ शिंदे यांनाच पालकमंत्रीपद मिळेल. आज त्याच अनुषंगाने रायगड जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा या पालकमंत्रीपदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चढाओढ आहे. आदिती तटकरे या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मंत्री झालेले आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडून भरत शेठ गोगावले हे मंत्री झालेले आहेत. आणि भरत शेठ गोगावले किंबहुना शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस हा जो लढा आहे हा ठा रायगडचा जर आपण बघितला तर त्यांचा अंतर्गत आज प्रचंड प्रमाणामध्ये धुसफूस आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मागच्या वेळीसुद्धा रायगडमध्ये म्हणजे ज्यावेळी अजित पवार गट सामील झाला सत्तेमध्ये त्यावेळीसुद्धा शिवसेना शिवसेनेने विरोध केला होता की आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊ नये किंवा मं मंत्रिपदसुद्धा देऊ नये. आता तशाच पद्धतीची अंतर्गत धुसफूस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आदिती तटकरे यासुद्धा पालकमंत्रीपदासाठी स्पर्धेमध्ये आहेत आणि ज्या भरतशेठ गोगावले ज्यांना मंत्री केलेलं आहे, मागच्या वेळी त्यांची मंत्रिपदाची संधी हुकली होती आणि वारंवार मी मंत्री होणार मी मंत्री होणार अशा पद्धतीनं ते सांगत होते, मात्र शेवटपर्यंत त्यांना मंत्रिपद काय मिळाले नाही. अगदी इलेक्शन डिक्लेअर झाल्याच्या काही दिवस अगोदर मात्र ते महामंडळाचे अध्यक्ष झाले होते. मात्र यावेळी त्यांची वर्णी लागलेली आहे आणि शिवसेनेचे जितके काही रायगडमधले जे आमदार आहेत त्या सर्वांनी एकमतानं अगदी महेंद्र शेठ थोरवे जरी विचार केला तरी त्या सर्वांनी महेंद्र भरत शेठ गोगावले यांना मंत्रिपद द्यावं अशा पद्धतीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने त्यांची मंत्रिपद मंडळामध्ये वर्णी लागलेली आहे. आता पालकमंत्री म्हणून फिक्स पालकमंत्री अशा पद्धतीचे बॅनर भरतशेठ गोगावले यांचे रायगड जिल्ह्यामध्ये लागलेले आपण बघतोय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्रीपद आपण घ्यायचंच अशा पद्धतीचा निर्धार भरतशेठ गोगावले यांनी केलेला आहे. अगदी ज्या ठिकाणी मध्यंतरी सोशल मीडियावर त्यांचा एक बॅनर झळकला होता की पा फिक्स पालकमंत्री म्हणून, त्याच ठिकाणी फिक्स मंत्री किंवा फिक्स आमदार अशा पद्धतीचे सुद्धा बॅनर झळकले होते. फिक्स ते आमदार झाले, फिक्स मंत्री झाले, आता फिक्स पालकमंत्रीचा बॅनर लागलेला आहे. हा खरा ठरणार का, हा मोठा एक चर्चेचा विषय आहे. आता एकंदरीत जर आपण विचार केला तर दोन्ही पार्टीमध्ये अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये धुसफूस जरी असली तरीसुद्धा या ठिकाणी एक विचार करावा लागेल की आदिती तटकरे या राष्ट्रवादीचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत खासदार सुनील तटकरे यांच्या त्या कन्या आहेत आणि त्याच्यामुळं ते प्रचंड प्रमाणामध्ये जोर लावून कोणत्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं अशा पद्धतीची व्यूहरचना ते करत आहेत. दुसऱ्या बाजूला आपण जर विचार केला तर या ठिकाणी भरत शेठ गोगावले यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं यासाठी त्यांच्यासह त्यांचे जे काही आमदार आहेत त्यांनी तशा पद्धतीची व्यूहरचना केलेली आहे. एकनाथ शिंदे जे त्यांचे पक्षाचे नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांनाही त्यांनी या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या घडीला सध्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चर्चा आहे की नेमकं पालकमंत्रीपद कोणाला मिळेल. मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की भरत शेठ गोगावले हे एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे पक्षनेते आहेत, प्रमुख नेते आहेत, तर ते त्यांच्या ते अत्यंत जवळचे आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी तरी आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं अशा पद्धतीची त्यांनी मागणी केलेली आहे. मागच्या वेळी हेच पालकमंत्रीपद अंतर्गत वाद या दोन्ही पार्टीमध्ये असल्यामुळे ते पालकमंत्रीपद रवींद्र चव्हाण म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला गेलं होतं. आता भारतीय जनता पार्टीपेक्षा या दोघांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धुसफूस आहे. अर्थात असं जरी असलं तरी भारतीय जनता पार्टीसुद्धा या स्पर्धेमध्ये आहे, त्यांनीसुद्धा हे पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. परंतु खरी लढत जी आहे ती लढत मात्र भरत शेठ गोगावले विरुद्ध आदिती तटकरे यांच्यामध्ये आहे. आणि आपण जर बघितलं असेल वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही बातम्या यायच्या, अगदी एकाच आघाडीमध्ये असताना म्हणजे महायुतीमध्ये असताना सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीच्या अंतर्गत जे काही वाद होते ते किती वेळा चव्हाट्यावर आलेले हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे याही वेळी पालकमंत्री प पदावरून मोठ्या प्रमाणामध्ये रस्सीखेच होईल. आणि याच्यामध्ये आजच्या घडीला ज्या पद्धतीनं मी ठाणे जिल्ह्याच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं की जी काही एकंदरीत चरित्र दिसतात किंवा एकंदरीत जे काही वातावरण दिसते त्याच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेनेलाच पालकमंत्रीपद मिळेल अशा पद्धतीचा आपण भाकीत केलेलं आहे. तशा पद्धतीने आज या ठिकाणी रायगडचा जर विचार केला तर डायरेक्ट भाष्य करणं हे अगदी धोक्याचं ठरू शकतं किंबहुना अतिउत्साहीपणा होऊ शकतो. त्याच्यामुळे दोन्ही बाजून जर विचार केला तर आदिती तटकरे ह्या राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्या आहेत, त्यांना प मंत्रिपद मिळालेलं आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या त्या कन्या आहेत. तर भरत शेठ गोगावले यांना मागच्या वेळी मंत्रिपदावरून डावललं होतं, मात्र ते अत्यंत जवळचे म्हणून ओळखले जातात एकनाथ शिंदेचे. त्याच्यामुळे यावेळी त्यांना पालकमंत्रीपद मिळावं म्हणून एकनाथ शिंदेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतील याबद्दल कुठल्याही मदत बद्दलची शंका नाही. मात्र असं जरी असलं तरी दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रस्सीखेच आहे. कदाचित या दोघांचं जर मतभेद टोकाला गेले तर भारतीय जनता पार्टी आपलं पोली भाजून घेऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. मात्र सद्यस्थितीचा जर विचार केला तर ठाण्याचा ज्या पद्धतीने आपण सांगितलं तसं रायगडचा पालकमंत्री कोण या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ट्विस्ट रोजच आपल्याला ऐकायला मिळतात. पालकमंत्री फिक्स पालकमंत्री अशा पद्धतीचा बॅनर भरत शेठ गोगावले यांच्या समर्थकांनी लावला होता. तो बॅनर खरा ठरतो का? किंबहुना एका ठिकाणी बोलताना आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं की महिला आणि बालकल्याणचं काम मला दिलेलं आहे, ते मी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, परंतु ज्या जिल्ह्यातून मी मंत्री झालेले त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर अधिक चांगल्या पद्धतीचं काम करता येईल, अशाही पद्धतीची त्यांनी स्टेटमेंट दिलेली. याचा अर्थ त्यासुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आशावादी आहेत की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्रीपद मिळेल. मात्र या दोन्ही पक्षांमध्ये अंतर्गत धुसफूस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मात्र येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला कळणार आहे की नेमका ठा ज्या पद्धतीनं ठाण्याचा पालकमंत्री कोण असं आपण म्हणतो तशाच पद्धतीनं ठाण्याच्या शेजारी असलेला कोकणामधला एक मोठा जिल्हा म्हणजे रायगड ज्याला आपण बघितलं जातं, त्या रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद कोणाला मिळणार या आगामी काळामध्ये आपल्याला कळणार आहे. तोपर्यंत अंतर्गत धुसफूस आणि रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्विस्ट आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. जे काही अपडेट आपल्याला मिळतील ते अपडेट तुमच्यासमोर सादर करण्याचा लोक हिंदच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तोपर्यंत आजच्या घडीला तरी नेमकी पालकमंत्री कोण हे सांगणं कठीण होणार आहे. मात्र आदिती तटकरे विरुद्ध भरत शेठ गोगावले हे वाकयुद्ध सुरू झालेलं आहे, तेच ज्या पद्धतीनं शीतयुद्ध आपण म्हणतो ते शीतयुद्ध पेट घेईल काय याही संदर्भामध्ये आगामी काळामध्ये आपल्याला कळेल. मात्र दोन्ही पक्षांमध्ये अंतर्गत धुसफूस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कोण मंत्री पालकमंत्री होईल हे आजच्या घडीला सांगणं कठीण आहे.